नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
मी ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे, अनुसूचित जाती जमाती आयोग सदस्य आहे. ही झालेली घटना उभ्या देशानं, महाराष्ट्रानं पाहिली. घटना दुर्दैवी आहे. काही गोष्टी घडल्या, त्यात खूप चर्चा झाल्या. खरं तर तुम्हा पत्रकारांचा यात रोल अतिशय महत्त्वाचा असतो. तुम्हीही तुमच्या परीनं प्रसारित करण्याचा प्रयत्न केला. समाजात जागृती व्हावी म्हणून तुमचा रोल नेहमीच पुढचा राहिलेला, मोठा राहिलेला स्तंभ आहात लोकशाहीचा तुम्ही. मला एका गोष्टीची आठवण करून द्यावीशी वाटते की रमाबाई नगरमध्ये सुद्धा असाच एक मॉब झाला होता. लोक रस्त्यावर आलेली होती, पेट्रोलचे टँकर रस्त्यावर उभे होते. ही गोष्ट आठवत असेल काही पत्रकारांना तुम्हाला, फार पूर्वीची गोष्ट आहे. आणि मग त्याला पांगवण्यासाठी पोलिसांनी सुद्धा हवेत गोळीबार केला. 11-12 जणांची त्यावेळेला सुद्धा त्या दलित चळवळीतल्या अतिशय मोरके नेते त्यात होते, त्यावेळेला ती झाली होती. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात अनेक आंदोलनं महाराष्ट्रानं पाहिली. तसं मराठा तर या मराठवाडा तर दलित चळवळीचं केंद्र राहिलेले आहे. नामांतराचे लॉंग मार्च या मराठवाड्यानं पाहिलेले आहेत. दलित चळवळी अनेक उभ्या राहताना इथं पाहिलेल्या आहेत. आणि म्हणून बाबासाहेबांना केंद्रभूत मानून जो नवा युवक आहे, दलित चळवळीचा नायक आहे, मग ते संविधान असेल, बाबासाहेबांच्या विचारांवर कुठं हल्ला होत असेल आणि अशा काही घटना घडल्या की तो पेटून उठणं साहजिक आहे. कारण ती एक आग आहे की ज्यानं चळवळ अभ्यासलेली, चळवळ पाहिलेली, त्यातून तो पुढे येतो. तुमच्या परभणीमध्येही संविधानाच्या त्या मोडतोड झाल्याच्या नंतर जे आक्रमक असं आंदोलन उभं राहिलं आणि त्या आंदोलनाने उग्र स्वरूपाचं धारण केलं. कुठल्याही दलित कार्यकर्त्याच्या बाबासाहेबांची अस्मिता ज्याच्या मनामध्ये आहे तो पेटून उठतो आणि ते आंदोलन उभं राहिलं. त्याच्यामध्ये अनेक सुशिक्षित दलित तरुण त्यांना त्यांची धरपकड झाली. काहींवर बेलेबल, काहींवर नॉन बेलेबल असे ऑफेन्सेस दाखल झाले, MCR झाले, काही जण रिलीज झाले. आणि या दुर्दैवी घटनेमध्ये एक दलित तरुण म्हणजे सुशिक्षित होता, कायद्याचं शिक्षण घेत होता आणि त्यामध्ये तो पोलिसी अत्याचाराचा बळी ठरला. त्याचा दुर्दैवी त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. खरं तर पहिल्यांदा मी निषेध करतो या गोष्टीचा की एखादी गोष्ट एकतर एखाद्या आंदोलकांवर आपण गुन्हे लावताना, मी कायद्याचा विद्यार्थी आहे म्हणून मला हे माहिती की घरफोडी करून जायचं असताना किंवा दरोडा टाकायला प्रिपरेशन असतं, मोटिव्ह असतो, इंटेन्शन असतं. हे सामाजिक आंदोलन होतं. खरं तर एवढ्या अशा पद्धतीनं मारहाण व्हायलाच नको होती. ठीक आहे, त्यांना धाक धडपड करण्याच्यासाठी तुम्ही अश्रुदूर करू शकत होता, नळकांड्या फोडू शकत होता, भीती फटाके फोडून काय करू शकत होता, पण अशा पद्धतीनं हे जे आंदोलन झालंय आणि याच्यामध्ये अमानुष अशी मारहाण झाली त्याच्यामध्ये. आता बऱ्याच वेळेला आपल्याला दिसतं की बाबा पोलिसांनी पकडलं, पोलिसांनी मारहाण केली, त्यात त्याचा मृत्यू झाला, पण बऱ्याच वेळेला त्याचा MCR त्यात झालेला होता. जेल प्रशासनही तेवढं दोषी आहे असं माझं मत आहे. कारण काही ठिकाणी दवाखाना आत असतो, काही ठिकाणी दवाखाना नसतो, पण ज्या वेळेला तिथं लक्षात, कारण त्याचा पिरियड जो आहे MCR नंतरचा तसा 1-2 दिवसाचा आतला आहे, जेलच्या आतला, आणि मग त्याला आत काय होत होतं, काय वेदना होत होत्या, खरं तर त्या प्रशासनाने त्यांना बघणं गरजेचं आहे ना. किंवा MCR मध्ये झाल्याच्या नंतर पोलिसांनी हँडओव्हर केल्याच्या नंतर जे युनिट हेड होते MCR त्यांनी त्यांचं मेडिकल, त्याची चौकशी करणं, ह्या सगळ्या गोष्टी मानवी पद्धतीने हाताळायला हव्या होत्या. पोलीस निश्चितच समाजाचं रक्षण करण्यासाठी असतात, बंदोबस्तासाठी असतात. अशा काही गोष्टी घडू नये म्हणून त्यांना काही रूल्स असतात, त्या फॉलो त्यांनी जरूर करावेत. पण जेव्हा असे काही सामाजिक आंदोलन उभे राहत असतात, ते सामाजिक आंदोलन हाताळत असताना सुद्धा मानवता कुठे दूर पळायला नको, अमानवी असं व्हायला नको, अशा पद्धतीचं या प्रकरणामध्ये प्रथम दर्शनी असं दिसतंय. जे दोषी असतील त्यांच्यावर तर कारवाई नक्कीच झाली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला हे जे कायद्याचं दिलेलं आहे शस्त्र, त्याचा असा अमानवीय वापर करण्याचा काही अधिकार कोणाला दिलेला नाही. दुसरी दुर्दैवी घटना, आत्ताच आम्ही दलित चळवळीचे महानायक असं म्हणूया त्यांना, विजय वाकोडे साहेब यांचंही त्या धक्क्यामध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. कारण ते संबंध प्रकरण हाताळत असताना ते पाहत होते की काय चाललंय हे असं सगळं, आणि मग त्यातच त्यांना ते प्रेशर सहन झालं. त्यांच्या घरच्यांची आता भेट घेऊन आलो मी, त्यांना भेटलो आम्ही पुतळ्याच्या तिथं सुद्धा त्या घटनास्थळी जाऊन आलो. ते चबुतऱ्यावरती ते संविधानाची प्रतिकृती लावलेली होती, पोलीस अधिकारी होते, समाज कल्याणच्या अधिकारी होते, त्यांनी समजावून सांगितलं, मी समजून घेतलं कुठं कुठं काय काय घडलेलं आहे ते आम्ही पाहिलं. त्याच्यानंतर वाकोडे साहेबांच्या घरी गेलो, त्यांच्या कुटुंबियांनाही भेटलो, त्यांच्याकडनंही माहिती घेतली, कसा इन्सिडेंट झाला त्यांनी ते कथन त्यांच्या पद्धतीनं केलं. आणि सूर्यवंशी, त्याची आई, दोन भाऊ, अतिशय सुशिक्षित फॅमिली वाटलं मला. बघा, त्या समाजामध्ये शिक्षणाचं दूरवर सूर्य अजून उगवलेला दिसत नाही, अशा ठिकाणी सुद्धा त्या गोरगरीब माणसाने ती दोन्ही तिन्ही मुलं मुली शिकवलेल्या होत्या आणि सुशिक्षित होता तो. त्यानं फार असे अंगमेहनतीचे बायोडाटाच मला त्याने दाखवलेला होता की अशी अतिशय अंगमेहनतीची कामं तो करत होता आणि ते करत असतानाच कुठेतरी बाबासाहेबांच्या विचारानं तो प्रेरित होऊन त्या आंदोलनामध्ये तो सहभागी झालेला होता. ही सगळी त्याची आई, शेवटी आईचं काळीज आहे, आई समजावून सांगत होती, आई आहो फोडून सांगत होती. आईच्या बोलण्यातनं काही गोष्टी असं जाणवत होतं की अरे यार हे किती दुर्दैवी आहे, अशा पद्धतीचं सगळं त्या महिलेनं मातेनं सांगितलेलं आहे. कुणाच्याही घरातला करता मुलगा अशा पद्धतीनं त्याचा मृत्यू झाल्याच्या नंतर ते होणं स्वाभाविक आहे. आणि म्हणून आयोगाच्या वतीनं जे काही आम्ही त्यांना कायदेशीर मदत करता येईल त्यांच्याशी बोललो, त्यांना त्या कुटुंबियांना भेटलो आणि मग आपल्याशी बोलावं म्हणून आपल्यासमोर आलेलो आहे. आपल्याला काही प्रश्न असेल तर.